नमस्कार मंडळी, नवरात्रीच्या माझ्याकडून आपल्याला खूप खूप हार्दिक शुभेच्छा. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये काय खायचं वेगळं हे मोठा प्रश्न असतो. तर आज आपण थोडी वेगळ्या प्रकारची रेसिपी बघतोय. तर चला मग रेसिपीला स्टार्ट करूया. तर यासाठी आपल्याला लाल भोपळा घ्यायचा आहे. लाल भोपळा जो आहे तो मी अर्धा किलो घेतलेला आहे आणि त्याची खालची जी साल असते कडक ती मी पहिलेच काढून ठेवलेली आहे. आणि आता हे आपल्याला किसून घ्यायचं आहे आणि किसत असताना जी बारीक किसणी असते त्यानेच किसून घ्यायचं आहे. आणि हा लाल भोपळा किसून झाल्यावर आपल्याला एक पॅन घ्यायचा आहे. पॅनमध्ये जवळपास तीन चम्मच तूप घालायचं आहे. असंही लाल भोपळा आपण खात नाही, बऱ्याच लोकांना ते आवडत नाही. तर अशा प्रकारे आपण जी बर्फी बनवतोय ती लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. आणि आता तूप गरम झाल्यानंतर जे किसलेलं लाल भोपळा आहे तो घालायचा आहे आणि घातल्यानंतर जवळपास आपल्याला दोन ते तीन मिनिटापर्यंत लो टू मीडियम फ्लेमवर हे होऊ द्यायचं आहे. आणि दोन तीन मिनिटानंतर आपण बघू शकता की यांची जी क्वांटिटी आहे ती कमी झालेली आहे. तर याच वेळेस यात आपल्याला एक ग्लास दूध घालायचं आहे. दूध आपण थोडं कमी किंवा जास्त घालू शकता. नवरात्रीमध्ये आपल्याकडे अशाच प्रकारचे कोणकोणते वेगळे पदार्थ बनवले जातात ते मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आणि हो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला नका विसरू. आणि दूध आटेपर्यंत आपल्याला हे लो टू मीडियम फ्लेमवर मध्ये मध्ये हलवून घ्यायचं आहे. आणि आपण बघू शकता की दूध चांगल्या प्रकारे सोक झालेलं आहे. तर याच वेळेस यात आपल्याला जवळपास अर्ध्या वाटीपेक्षा थोडं जास्त गूळ घालायचं आहे. वाटलं तर गुळाऐवजी साखरसुद्धा घालू शकता. आणि चांगलं मिक्स करून झाल्यानंतर यात आपल्याला जवळपास चार ते पाच चम्मच मिल्क पावडर घालायचं आहे. मिल्क पावडर घातल्यामुळे जी बर्फी बनवतोय त्याची जी चव असेल ती एकदम मस्त येईल. वेलची पूड घालायची आणि घातल्यानंतर चांगलं दोन ते तीन मिनटापर्यंत हे लो टू मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला परतून झाल्यानंतर एक चम्मच तूप घालायचं आहे. आणि हे जे मिक्सचर आहे जेव्हा आपल्याला घट्ट झालं आहे असं वाटायला लागल्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ती ऑफ करायची आणि ऑफ केल्यानंतर केकचं जे भांडं असतं त्याला तूप लावायचं आहे आणि तूप लावल्यानंतर हे व्यवस्थित यात टाकायचं आहे. आणि टाकल्यानंतर हे सेट होण्यासाठी आपल्याला जवळपास एक ते दोन तासापर्यंत फ्रीजमध्ये किंवा असंही आपण बाहेर ठेवू शकता. व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे आणि सेट केल्यानंतर हे साईडला ठेवून देऊ. आणि जवळपास दोन तासानंतर आपण बघू शकता की ही जी बर्फी आहे ती सेट झालेली आहे. आणि आता हे स्क्वेअर शेपमध्ये किंवा रेक्टेंगल शेपमध्ये कट करा आणि कट केल्यानंतर याला डेकोरेशन कोणत्याही ड्रायफ्रूट्सने करा आणि केल्यानंतर आपण बघू शकता की बर्फी जी आहे की ती सुंदर झालेली आहे, चवसुद्धा अप्रतिम आहे. तर आपल्याला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा.